सांगोला बाजार पंचवीस आठ वीसशे चोवीस रविवार. हा बाजार रविवारी भरतो सांगोला येथे, सोलापूर जिल्हा, राज्य महाराष्ट्र. ज्यांना कोणाला चांगले जातीवंत खोंड हवे असतील, बैल हवे असतील, त्यांनी त्या बाजारला अवश्य भेट द्या. मला कोणाचं खोंड आहे? दिला कितीला दिला?
राजा मालकाला किती दिलं काय माहित.
गेरडी आग लाव यांच्या बैलाचं खोंड आहे म्हणतात ते, पाहू शकता.
बोला.
किती किंमत सांगितली मालक त्याची? किती किंमत सांगितली?
त्याच्या पन्नास हजार.
पन्नास हजार का? नाव सांगा तुमचं.
समाधान शंकर शिंदे.
गाव?
गाव हे आपलं बोस,
भोसे. कोणतं?
मंगळवेढा तालुक्यात.
मंगळवेढा भोसे,
हा.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
सांग समा.
नव्याण्णव तेवीस नऊ डबल झिरो एकशे दोन. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. चित्रा कोसा सिद्धापूर लाईन असल्या दिसतोय हा. सिद्धापूर खाणीमध्ये असे चित्रकोसा, कपाळाची ठेवण, डोळ्याची ठेवण येते. कोणाचा खोंड आहे? किती महिन्याचा आहे?
हे आठ महिने.
आठ महिन्याचं. कुठल्या वळूचा खोंड आहे?
हे नाजरेच्या.
नाजरे. नाजरेच्या कोणाचा?
नाव माहिती.
कोणतं नाजरे? ही सांगोला नाजरे.
हो, सांगोला नाजरे.
नाव सांगा तुमचं.
प्रमोद पांढरे.
प्रमोद पांढरे. गाव?
कमलापूर.
कमलापूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला. सोलापूर.
किती किंमत सांगितली?
हे सांगतो बत्तीस हजार.
बत्तीस हजार. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो चार अठ्ठेचाळीस दहा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो चार अठ्ठेचाळीस दहा. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. हा.
हो.
किती महिन्याचा खोंड आहे हा?
ते अकरा बारा महिने झाले.
अकरा बारा महिन्याचा. किती किंमत सांगितली?
पासष्ट.
पासष्ट हजार रुपये का? आणि ही
त्याचं पासष्ट, शी बी तेवढंच आहे, नऊ दहा महिने.
ह्याचे पण पासष्ट आहे. हे कुठल्या लाईनचे आहे काय माहिती आहे का?
अशी जत पाकातली.
जत भागातले आहे ते. हा बारका
बारका त्याचं पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार का? नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
ते कुठे राजाच आहे ते. चंद्रकांत भगवान साळुंखे,
चंद्रकांत भगवान साळुंकी, गाव,
गाव अकोला वासूद.
Mobile number?
नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव चौसष्ट सत्तावीस.
हा हम्म.
तुझं करा व्हिडिओ.
ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. ह्यांच्याकडे चांगली जातीवंत सुंदर आणि मजबूत खोंड असतात.
लावली रे.
कितीला घेतलं मालक हे?
अठ्ठावीस हजार.
कुठल्या लाईनचं म्हणून घेतलं?
ते प्युअर केला.
नाही नाही, बाप ह्याचा कुठला?
ते काय आता आम्ही घेतलंय आता ते व्यापाऱ्यांच्याकडनं.
असं होय. तसं काय विचारलं नाही.
नाही नाही, काय विचार.
कुठं जाणार ही वासरू आता?
चाकणला, पुणे.
चाकण पुणे. म्हणजे बाजार करता का? कुठले कुठले बाजार करता?
हे गरवा घेतलंय आम्हाला चार गाड्यात घोडा बायला.
गोडा बैलात पळवा घेतलंय. काय नाव?
सांगितलं पहलवान, ही की माहिती दे की मुलाखतीला वासरू कशाला घेतलंय काय मुलाखत.
बैलगाड्याला घेतलं तिकडे खेडला.
बैलगाड्याला खेडला. नाव काय आपलं?
प्रदीप भिकाजी लोकर.
गाव?
गाव शेंदूर लेणे भीमाशंकर.
शेलोटे भीमाशंकर,
भीमाशंकर हा.
तालुका घोडेगाव, जिल्हा पुणे.
तालुका खेड, जिल्हा पुणे.
म्हणजे खालच्या साईडला घाटात. घोडा बैलात पळवा घेतलंय घाटात, बघू शकता.
नाही नाही, चार बैल, चार पाय.
तेच घाटात मध्ये घाटामध्ये पळवा घेतलेलं आहे वासरू.
हम्म.
पाहू शकता अशा प्रकारची वासरं तुम्हाला चांगली मोठ्या मापाची लांबार उभार एकदम साचेबद्ध आखीव रेखीव भेटू शकतात. तर सांगोला बाजारला एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद मालक.
मामा खोंड तुमचा का? कुठल्या बैलाचं खोंड आहे?
कोण माडग्याच्या बैलाला
माडग्याच्या कोणाच्या?
काय नाव आहे ते मला माहिती.
माडग्याच्या मेजरच्या बैलाचं आहे काय? हा,
हा,
किती महिन्याचं खोंड आहे?
ही सात आठ महिन्याला आहे.
असं होय. किती किंमत सांगितली?
पस्तीस.
पस्तीस हजार सांगितली. नाव सांगा तुमचं.
मालक बैल बघा हो.
हा, लक्ष्मण घोगरे.
नाव? लक्ष्मण गोगरे.
हा, नंदीशे.
गाव? नंदेश्वर, तालुका मंगळवेढा,
हा,
मंगळ मंगळ
जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे?
नाही बा.
त्या पोराबाई असेल होणार.
मोबाईल नंबर नाही.
हा,
काय बापू बार नाही कोणाचं देवी आहे.
ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी सांगोला बाजारला भेट द्या. धन्यवाद. नाही नाही, वडील कुठला आहे याचा? याचा वडील कुठला आहे?
वडील.
वडील कुठला आहे याचा?
त्याचा वे त्याचा वडील आहे सोनलवाडीचाच आहे, सोनलवाडीचाच आहे.
हम्म, सोनलवाडी. कुठली?
हे एकतपूरच्या पुढं.
एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. कुणाचं आहे वळू मालकाचं नाव?
अरुण पुजारी, सोनलवाडी.
आणि खोंड मालकाचं नाव?
अरुण पुजारी आपलंच आहे,
अरुण पुजारी, एखतपूर, सोनलवाडी.
सोनलवाडी.
किती महिन्याचा आहे आता हे वासरू?
हे वर्षाचं आहे.
वर्षाचा आहे का? किती किंमत सांगितली?
किंमत ह्याची सांगतो तीस हजार.
तीस हजार रुपये का? मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास चोपन्न सत्तावन्न सत्तावीस.
नव्वद एकोणपन्नास चोपन्न सत्तावन्न सत्तावीस. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. सांगोला बाजारामध्ये फुल चित्रा कोसा खोंड आहे. थोडी सांभाळणी ही कमी आहे, परंतु चेहरा बघू शकता. चेहऱ्यावर जे ठिपके आहेत ती कोंडी राजा लाईनच्या मध्ये जे ठिपके आहेत त्या चेहऱ्यावर तशा प्रकारचे ठिपके आहेत. कोण मोठ्या जसा उमटल तसा चांगला उमटल, फक्त खाण्यापिण्या वाचून थोडे ही आबळ झालेले. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. व्यापाऱ्यासाठी घेतलेत ना. धन्यवाद. कपिला खिल्लार वळू आहे. कुणाच आहे कपिला? दोघांनी एकमेकाकडे हात दाखवला, मी कोणाला विचारायचं? नाही ना, मी कोणाला विचारायचं?
किती जाते आहे?
दुसरा
दुसरा आहे का? कुठल्या वळूचा खोंड आहे हा? कोळ्याचा बिरास टेलर.
नाही नाही पंढरपूर.
हम्म पंढरपूर कोळे.
पंढरपूर.
ह्या कोळ्यात कुणाकडे कपिल आहे? मग काजळी खिल्लारला कपिला झालाय. किती किंमत सांगितली?
किंमत सांगितली ऐंशी.
ऐंशी हजार. नाव सांगा. हा,
त्याचं ना
मालकाचं नाव सांगा.
मालकाचं नाव विक्रम शिंदे,
विक्रम शिंदे. गाव?
हे पंढरपूर.
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर
ऐंशी ऐंशी एक्केचाळीस एक्क्याऐंशी.
ऐंशी दहा ऐंशी एक्केचाळीस एक्क्याऐंशी. कपिळा खिल्लार खोंड आहे दुसरा. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. घेरडीकरांनी आणलेले खोंड आहेत, पाहू शकता. घेरडीकरांनी गाडी भरून आणली होती सकाळ सकाळचं, परंतु आपल्याला गायींचे व्हिडिओ बनवायचा असल्यामुळे आपण इकडे लवकर आलो नाही. तर यांनी बरेचसे आज खोंड खपवलेले आहेत, बरेचसे खोंड आज विकलेले आहेत त्यांचे. मालक आज किती खोंड गेले?
आज सोळा गेली, एक राहिली, सतरा गेली.
सोळा विकले. तेच दिसले भरपूर आज खोंड विकले. नाव सांगा.
नवनाथ रामचंद्र लोखंडे, घेरडी,
गाव? तालुका?
सांगोला,
जिल्हा सोलापूर. Mobile number?
पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठावीस बेचाळीस एकोणतीस.
ज्यांना कोणाला हवा असतील ना म्हैसूर प्युअर खिल्लार, यांच्याशी संपर्क साधा, कारण प्रत्येक बाजारी ह्यांची गाडी ह्याच ठिकाणी लागलेली असते आणि दर बाजारी म्हैसूर बँगलोर साईडनं फुल गाडी भरून येते. तर ह्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यास तुम्हाला तिकडून व्हॉट्सअपला जॉईन करून तुम्हाला डायरेक्ट तिकडे खोंडांचे फोटो पाठवतील हे, तर तुम्हाला पाहिजे तसे खोंड मिळू शकतात. तर यांच्याशी संपर्क साधा. धन्यवाद मला.
मोठाच घेतला का? घेतला?
नाही, द्यायचं आहे.
मी काय आणला? किती दाते?
चार दात आहे.
चार दात. कशाला पळवला?
चकड्या पळवल्या.
छकड्या पळवला. किती किंमत सांगितली?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. नाव सांगा मालक.
ओंकार यादव.
ओमकार यादव. गाव?
अकलूज.
अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बरोबर.
Mobile number?
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर झिरो दोन अठ्ठावन्न तेरा.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर झिरो दोन अठ्ठावन्न तेरा. आपल्या इकडची पैदास की ओरिजिनल म्हैसूरच घेतला होता?
नाही, ओरिजिनल म्हैसूर घेतला.
ओरिजिनल म्हैसूरच घेतला होता. पाहू शकता, ज्यांना कोणाला ओरिजिनल म्हैसूर पाहिजे असेल त्यांनी मालकाशी संपर्क करा. धन्यवाद मालक.